नवापूर आरटीओ नाका येथे गेले 3 दिवसापासून कामबंद आंदोलन सुरू असून सद्भाव अडाणी कंपनीच्या आडमुठ्या धोरणामुळे टोल कंपनीला लाखोंच्या नुकसानीला सामोरे जावे लागत आहे. प्रकल्पग्रस्त आदिवासी शेतकरी व त्यांचे कुटुंबातील कामगार मुले हे आंदोलनाला ठाम असल्याचे एकंदरीत दिसत आहे. तसेच भर कडाक्याच्या थंडीत महिला कर्मचारी लहान मुलांसह आंदोलनात सहभागी झाले आहे. तसेच काम बंद आंदोलनाचा तिसरा दिवस असताना उपविभागीय पोलीस अधिकारी श्री महाजन, नवापूर पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, सद्भाव अडाणी इंजिनिअरिंग कंपनीचे मॅनेजर, वरिष्ठ अधिकारी, सद्भाव कंपनी आंदोलनकर्ते कामगार, बेडकी गावकरी, सरपंच, ज्येष्ठ नागरिक, प्रतिष्ठित नागरिक, प्रकल्पग्रस्त आदिवासी शेतकरी, आरटीओ अधिकारी यांच्या चर्चा बैठक घेण्यात आली. त्यात अनेक विषयांवर उहापोह करण्यात आला, परंतु सद्भाव अडाणी कंपनी व आंदोलनकर्ते कामगार यांच्यात समेट न होता चर्चा निष्फळ ठरली. उपविभागीय पोलीस अधिकारी श्री महाजन, नवापूर पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांनी सद्भाव इंजिनियर कंपनी व आंदोलनकर्ते कामगार यांच्या सामंजस्य राखत वाद मिटवण्यासाठी प्रयत्न केले, परंतु प्रयत्न निष्फळ ठरले असून बेडकी सीमा तपासणी येथे आंदोलनकर्ते बेमुदत काम बंद आंदोलनाला पुढे सुरूच ठेवणार असल्याचे सूतोवाच केले. यावेळी सद्भाव इंजिनियर कंपनी कामगार व आंदोलनकर्ते लाजरेश वसावे यांनी आंदोलनाचे तिसरे दिवस असल्याने उद्यापासून आंदोलन तीव्र करण्याचे यावेळी सांगितले. जोपर्यंत आंदोलनकर्ते कामगार यांच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत काम बंद आंदोलन सुरूच राहणार असल्याचे दिसत आहे. सद्भाव अडाणी इंजिनिअरिंग कंपनी व आंदोलनकर्ते यांच्या वाद न संपल्यास सद्भाव टोल कंपनीला कोटींचा नुकसान होत शासकीय महसूल बुडत असून याबाबत सद्भाव इंजिनियर कंपनी अनभिज्ञ असल्याचे
आमच्या मागण्या आमच्या मागण्या आमच्या मागण्या
पूर्ण करा. पूर्ण करा. पूर्ण करा.
माझे नाव कुशेश सेद्या गावित. मी बेडकी येथील रहिवासी आहे आणि मी प्रकल्पग्रस्त आदिवासी शेतकऱ्याची मुलगी आहे. तरी मला न्याय हक्कासाठी जी मला नोकरी दिलेली होती ती परत मला मिळावी यासाठी आम्ही 28 तारखेपासून बेमुदत आंदोलन धोरण चालू केलेलं आहे. त्यामुळे आम्हाला तो हक्क मिळावा यासाठी आम्ही इथं बसलेलो आहे. 3 दिवस आणि 3 रात्र होऊन गेले, तोपर्यंत शासन प्रशासकीय अधिकारी आमच्याशी कोणीही आम्हाला मदत करायला, आमची विचारपूस करायला त्याच्यामध्ये सहभागी होत नाही आहे. आणि मध्यस्थी पोलीस अधिकारी करत आहे, पण ते पण झालेली नाही. तर सद्भावना कंपनी आम्हाला पुन्हा या आमची जी PC toll collector म्हणून हे कार्यरत होते, त्या तो पद मलाच मिळायला पाहिजे म्हणून मी माझी मागणी आहे. लेडीज असल्यामुळे मला डावलून दुसऱ्या तुझ्या जागेवर नोकरीवर ठेवू असे सांगता येते. तर मलाच तो न्याय मिळावा असं मी शासनाकडे विनंती करत आहे.
तुम्ही बसणार आहे का पूर्ण कंटिन्यू?
हा, कंटिन्यू बसणार आहे. आणि मागच्या वेळेस आणि 30 जुलैला आंदोलन झालं होतं मागच्या वेळेस, तेव्हा आम्हाला आश्वासन दिलेलं होतं की 10 दिवसात तुम्हाला पुन्हा आम्ही तुमच्या कामावर रुजू करू, पण अजूनपर्यंत 4 महिने व्हायला आले तरी अजून ते आम्हाला उलट सुलट आणि प्रोसेस चालू आहे असं सांगत म्हणून आम्हाला डावपेच करत आहे.
बोला नाव.
वसावे लाजरेस मोहन, मी सद्भाव कंपनीच्या व महाराष्ट्र बॉर्डर चेकपोस्ट इथं सीमा तपासणी नाका इथं कर्मचारी आहेत आणि आज DYSP Mahajan साहेब आणि बुधवंत साहेब हे चर्चेसाठी इथं आलेले होते. याच्यात कंपनीचे कर्मचारी आणि इथं यांच्यात संभाषण झालं. त्याच्यामध्ये काही मार्ग काय निघेल अशी आमची अपेक्षा होती, पण पोलीस प्रशासनाला मध्यस्थी करून काही DYSP Mahajan साहेब आणि पोलीस निरीक्षक नवापूर पोलीस स्टेशनचे बुधवंत साहेब मध्ये काही चर्चा होईल आणि काही मार्ग निघेल या उद्देशाने प्रशासन बी इथं होते. गावाचे ज्येष्ठ नागरिक, सरपंच असतील, पोलीस पाटील असतील आणि इतर काही नागरिक असतील आणि सर्व कर्मचारी इथं उपस्थित होते. आणि तरीही आमची अपेक्षा होती काहीतरी मार्ग निघेल असं, पण कंपनीच्या आडमोठ्या धरणामुळे इथं काहीही चर्चा झालेली नाही आणि ते त्यांचे एक धोरण अडून बसल्यामुळे इथं काहीही निष्कर्ष निघालेला नाही. आमची अपेक्षा आहे की काहीतरी चर्चा होईल आणि आमच्या मागण्या पूर्ण होतील आणि इथून काहीतरी मार्ग निघेल, हीच आमची अपेक्षा आहे. अजून हे आंदोलनाचा हा आज तिसरा दिवस होता आणि जोपर्यंत काही चर्चा होत नाही न याच्यावर मार्ग सुचत नाही किंवा कंपनीचे CEO इथं येऊन काही चर्चा करत नाही किंवा इथं मेन चर्चेतनं या आंदोलनाचा तोडगा निघत नाही, तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील.
आणि प्रकल्पग्रस्त शेतकरी आहेत, त्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत, त्यांना वारसाला ज्या लोकांना काढलेले आहे त्या इतर सर्व लोकांना या लोकांनी परत घेतलं पाहिजे, हीच आमची मागणी आहे.